नमस्ते, astro friend uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण वृश्चिक या राशीचे मे महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे, तसेच आपल्या जन्मलग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपण पाहावे. अर्थात हे राशी भविष्य पाहत असताना प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास पन्नास ते साठ टक्के परिणाम जाणवतील. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच आपल्या विश्वोत्तरी महादशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असल्याने हे गोचर ग्रहांचे भ्रमण हे पन्नास ते साठ टक्केच परिणाम देत असते. अर्थात या व्हिडिओमध्ये आपण वृश्चिक राशीचे मासिक राशी भविष्य आपण पाहणार आहोत. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्यस्थानातील नीच राशीतील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. हे मंगळाचे नीच राशीतील भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना संघर्षातून भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. परंतु वृश्चिक राशीचा राशीस्वामी नीच राशीतून भ्रमण करणार असल्यामुळे उष्णतेचे विकार होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. या मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या षष्ठ स्थानातून होणार आहे. अर्थात हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायात चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. सरकारी नोकरीसाठी चांगले योग निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. तसेच नवीन व्यवसाय प्रारंभ करण्यासाठी हे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले राहणार आहे. वडीलधाऱ्यांचे सहकार्य या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले राहील. तसेच या महिन्यामध्ये दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रमोशनचे योग देणारे हे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर सुद्धा स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती देणारे हे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. अर्थात हा संपूर्ण महिना वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सूर्याचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे आरोग्याची साथ या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगली राहील. तसेच या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. तसेच गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या सप्तम स्थानातून होणार आहे. अर्थात विवाह योगासाठी दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे. संतती योगासाठी सुद्धा दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे. शिक्षण क्षेत्रात चांगले यश देणारे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंतचे राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे, तसेच अनावश्यक खर्च वाढवणारे राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा हा महिना चांगला परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीचा सप्तमेश वेश शुक्र ग्रह वृश्चिक राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. हे अर्थात हे पंचम स्थानातील शुक्राचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी, वाहन सौख्य देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी, प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीसाठी, वाहन सौख्यासाठी, वाहन खरेदीसाठी शुभ परिणाम देणारे हे शुक्राचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या शुक्रग्रह पंचम स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार असल्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये शुक्रग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना वाहन सौख्य, प्रॉपर्टी सौख्य, कौटुंबिक सौख्य देणारे राहणार आहे. प्रवासात सुद्धा चांगले सौख्य निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये लाभेश बुधाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत पंचम स्थानातून होणार आहे. अर्थात हे पंचम स्थानातील लाभेश बुधाचे भ्रमण सुद्धा दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मित्रांचे सहकार्य चांगले देणारे राहणार आहे. आर्थिक लाभ सुद्धा चांगले घडवून आणणारे राहणार आहे. परंतु दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस नंतर लाभेश बुधाचे भ्रमण दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस नंतर तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत षष्ठ स्थानातून होणार आहे. अर्थात या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आपल्या मित्रांचे सहकार्य हवे तसे मिळणार नाही. परंतु दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस नंतर हाच बुधग्रह वृश्चिक राशीच्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश करेल. त्यामुळे दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस नंतर मात्र मित्रांचे सहकार्य वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले देईल. त्याचप्रमाणे शनी राहू युती वृश्चिक राशीच्या या महिन्यामध्ये पंचम स्थानामध्ये होणार आहे. अर्थात त्यामुळे संततीशी संबंधित खर्च वाढण्याची शक्यता या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. तसेच संततीबाबत थोडीफार चिंता निर्माण करणारा सुद्धा हा महिना वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. परंतु या महिन्यामध्ये सूर्यग्रहाचे भ्रमण, मंगळ ग्रहाचे भ्रमण, गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ राहणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या संधी निर्माण करणारा हा महिना वृश्चिक राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. अर्थात हा संपूर्ण महिना वृश्चिक राशीसाठी अत्याधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींनी दिनांक एक दोन, दिनांक दहा अकरा बारा व दिनांक वीस एकवीस अठ्ठावीस एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात या दिवशी वृश्चिक राशीच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना अनुकूल व शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात हा संपूर्ण महिना वृश्चिक राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.